आणि त्यामध्ये तुम्ही बघितलं असेल की जास्तीत जास्त कात्रण होती वर्तमानपत्रांची. ते आमच्या saswad शहर पत्रकार असोत, purandar तालुक्यातील पत्रकार असोत, त्या सर्वांच्या योगदानामुळं आमचं आज फाउंडेशन भक्कमपणे उभं आहे आणि त्यानिमित्तानं आज ती कृतज्ञता आम्ही व्यक्त करतोय. आता बराच वेळ झालेला आहे, आपला जो मुख्य कार्यक्रम आहे त्याला आपण सुरुवात करूया. मी आता काही नावं घेतोय समोर जे दिसत आहेत त्याची वयोज्येष्ठतेनुसार वगैरे, त्यामुळे कृपया पत्रकारांनी याला काही क्रमवारी असं गृहीत धरू नये. आमच्या सगळे ज्येष्ठ तरुण सगळेच पत्रकार हे तितकेच महत्वाचे, पुरुष स्त्री सर्वांच्या पत्रकारांचा मी हे करतोय. आता सर्वप्रथम बाळासाहेब कुलकर्णी, लोकमत टाइम्स यांना मी व्यासपीठावर येण्याची विनंती करतो. वैभव वाघ सर, वैभव पंडित वाघ यांना विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते, तुमचं लोकमतशी स्नेह आहे ना, त्यामुळे लोकमतच्याच पत्रकारांचा सत्कार तुमच्या हस्ते घेऊ आधी. बाळासाहेब कुलकर्णी त्यांचे बंधू केसरीमध्ये खूप मोठे काम केले त्यांनी, संपादकही होते. क्या बात आहे, वा. <laughs> स्नेह सगळ्यांशी, सुरुवात लोकमतशी. घेतो. यानंतर मी saswad शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष सुधीर भाऊ गुरव यांना येण्याची विनंती करतो.
इथं आण पुढं, इथं आण ना स्टँड पुढं. ओके, बघू इकडे समोर. ओके, समोर. Thank you.
अभिनंदन बाळासाहेब. यानंतर saswad शहर पत्रकार संघाचे सुधीर भाऊ गुरव. वैभवजी, मगाशी महाराष्ट्र टाइम्सचा उल्लेख झाला ना, लगेच महाराष्ट्र टाइम वाल्यांना बोलवतो. <laughs> saswad शहर पत्रकार संघाचे. सगळ्यांना विनंती की थोडा वेळ फोटोसाठी थांबा. आम्हाला माहिती आहे थोडा उशीर झालाय कार्यक्रमाला, पण आपलेच पत्रकार बंधू भगिनी आहेत जे आपल्याला कायम थांबतात आपल्यासाठी, त्यांच्यासाठी आपण थोडा वेळ थांबूया.
Okay, सगळे इकडे समोर. दळवी सर.
धन्यवाद. यानंतर हेमंतराव ताकवले
ओके,
घेतो हा, हेमंतराव ताकवले येतील. त्यानंतर राजेंद्र बर्गे दादा येतील. अरे दत्तनाना आलेत ना, दत्तनाना येतील. नावं घेतो एक एक एक. यानंतर हा, हे स्वतः एक कवी, उत्तम सूत्रसंचालक, शेरो शायरी आणि लेखनही करतात असे. अरे वा. आणि वाघ सरांना आणण्यात आजच्या कार्यक्रमामध्ये आयोजक चांगला वक्ता आणण्यात आपल्याला हेमंतराव ताकवले यांचा आभार मानायचा. धन्यवाद.
नाही, वैभवबद्दल एकच शब्दात मी सांगेन.
मागे थोडेसे.
एक 15 ते 3 आठवड्यापूर्वी त्याच्या पुस्तकाचं प्रकाशन झालेलं, संतोष jagtap या ठिकाणी आहेत. आम्ही दोघंही प्रकाशनाच्या कार्यक्रमाला गेलो. हजारो ते 1,500 ऑडियन्स होता ST कॉलेजला. परंतु ज्या पुस्तकाचा लेखक की ज्याच्या पुस्तकाचं प्रकाशन होतं तो मात्र पायरीवर बसला होता, इतका ऑडियन्स फुल होता. आणि वैभव त्याच्या पुस्तकाचं प्रकाशन ही पायरीवर बसून बघत होता. असा खरा कार्यकर्ता आज आपल्याला लाभलेला, त्याच्यासाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या. वैभव वाघ.
कोले त्यावेळेस पाहुणे कोण होते ते
जितेंद्र प्रसाद यादव
कारगिलला जे लढले ती व्यक्ती जितेंद्र प्रसाद यादव त्या कार्यक्रमाला, योगेंद्र सिंग यादव हे त्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे होते. म्हणजे बघा,
बघू इकडे समोर.
समोर पहा.
दळवी सर. ओके.
धन्यवाद. आता तुम्ही सकाळचे शहाजी जाधवांचं बोललात ना, हे घे सकाळवाले. दत्तानाना भोंगळे उत्तम स्वतः छायाचित्रकार आहेत आणि ज्येष्ठ पत्रकार आहेत, कायम सगळ्यांना मदत करतात. ताकोले साहेब तुमचे सहकारी मित्र दत्तानाना. घेतो. यानंतर राजेंद्र बर्गे सर व गणेश मुळीक यांनी कृपया व्यासपीठाकडे यावं.
बघू इकडे समोर. Thank you.
नाना अभिनंदन. नाना समोर बघा, फोटोग्राफरचा फोटो आला पाहिजे ना पुढे. सगळ्या पत्रकारांना विनंती की आमच्या पत्रकारांना व्यवस्थित कव्हर करा. नानांना कव्हर करणं फार अवघड आहे, नाना स्वतः उत्तम फोटोग्राफर आहेत.
इकडे या ना तुम्ही.
ओके नाना, धन्यवाद. यानंतर बर्गे साहेब आलेत राष्ट्रसंचारचे, पूर्वी पुढारीलाही काम केलंय. गणेश मुळीक आलेले आहेत ना, संभाजी मागं गेले.
वाघ सर, वाघ सर.
मी पुढची नावं घेतो तोपर्यंत.
बघू इकडे समोर. ओके.
गणेश मुळीक आलेले आहेत, घेतो घेतो.
अरे तू घे पुढं मग.
सेव्हन स्टार न्यूजचे sandip jagtap, चावडी न्यूजचे निलेश जगताप यांनी कृपया यानंतर यावं.
बघू इकडे समोर.
लोणकर सर आणि जगदीश एंडला घेतोय मुद्दाम,
Thank you.
ते सुद्धा आहेत आपले हक्काचे एंडला ठेवले. गणेश मुळीक सुद्धा आम्हाला खूप सहकार्य करतात, धन्यवाद गणेशजी. यानंतर 7 star news, 7 star आमचा मित्र sandip jagtap, जोरदार टाळ्या.
काय सुमेध, घे इकडे चल.
गणेश मुळीक असो, sandip jagtap असो, हे सगळे सहकारी आम्हाला खूप मदत करत असतात, त्यांचे मनपूर्वक आभार.
बघू इकडे समोर. दळवी सर थोडेसे माग.
घेतो, धन्यवाद. निलेश जगताप, चावडी न्यूज, अक्षरशः आपल्या चावडीवरच्या गप्पांपासून ते चटकदार कुठली मिसळ कुठली काय, म्हणजे अगदी सांगायचं तर बायकोपेक्षा तिखट आणि मेहुणीपेक्षा झणझणीत अशा बापूच्या मिसळपासून सगळ्यांचं वर्णन करून लोकप्रिय चॅनल चालवणारे आमचा निलेश जगताप,
बघू इकडे समोर. निलेश सर.
धन्यवाद. यानंतर संभाजीराजे महामुनी यांनी यावं. संभाजीराजे आले का?
बा अदप्पा मुलाइजा होशियार.
आमच्या उदाची वाडी वनपुरीपासून purandar तालुका गाजवणारे आमचे संभाजी
बघू इकडे समोर. काका थोडेसे पुढे या.
मेवण्यांचं. यानंतर अमोल बनकर प्रभात यांनी यावं. अमोल बनकर प्रभातचे आलेत ना, कृपया वर या. अमृत भांडवलकर यांनी देखील यावं. मी जे समोर दिसतंय त्या पद्धतीने नावं घेतोय, कृपया कोणी त्याच्यात गैरसमज करून घेऊ नये. आपल्याला खूप पत्रकारांना कव्हर करायचं आहे. अमोल बनकरजी लवकर या. यानंतर येतील अमृत भांडवलकर. हा नाही नाही, थांबा थांबा, सावकाश आहे सावकाश आहे. हां नाही घेतो आता, सिक्वेन्सनी घेतो, थांबा आता नावामध्ये सांग. आता महिलांची घेतो 2 मिनिटं जरा, 10 झाले. हा घेतो घेतो घेतले ना. अमृत भांडवलकर थांबा, आले आले, बनकर आले, तुम्ही या ना पुढे थोडं. अमृत भांडवलकर नुकतेच दिल्ली दौरा करून आलेत आमचे मित्र. आमचे पत्रकार गल्लीपासून दिल्लीपर्यंत जोरदार असतात, त्याचं हे प्रतीक.
थोडेसे मागे या.
अमृतराव आता नुकतेच दिल्लीला जाऊन आले.
बघू इकडे समोर. ओके.
हा घेतो घेतो एकच. सचिन आबणे सरांनी व्यासपीठावर यावं. आता अमोल बनकरजी येत आहे. घेतो.
हा तर सर मागे आहे थोडं.
प्रभात काळापासून प्रहार करणारे असे आमचे अमोलजी बनकर,
बघू इकडे समोर.
धन्यवाद. यानंतर निखिल जगताप पुढारी प्रभात त्यांनी यावं. निखिल जगतापांनंतर अझीमभाई आतार महाराष्ट्र न्यूज, युवा पत्रकार. या सचिन आबणे सर. वैभव वाघ सर, आपण बघितलं असेल 2 ते 3 दिव्यांग असून सुद्धा कुठल्याही याच्यावर मात करून आमची पत्रकारिता अखंड आहे, सुदृढ आहे त्या या बंधू भगिनी.
निखिल दादा समोर बघा. ओके.
धन्यवाद. अझीम आतार आलेत ना महाराष्ट्र न्यूज? अझीम भाई कुठे आले? यानंतर अक्षय कोलते राष्ट्रहित न्यूज.
बघू इकडे समोर.
अक्षय कोलते आलेले आहेत ना राष्ट्रहित न्यूज? हा आहे.
ओके.
दळवी मेडिकल फाउंडेशनच्या सभासद सौ वंदनाताई आबणे यांनी देखील व्यासपीठावर यावं. अक्षय नंतर बापू मुळीक लोकमंथन अधिकारनामा.
द्या ना द्या ना.
त्यानंतर हनुमंत वाबळे सह्याद्री चॅनल यांनी तयार राहावं.
लोक प्लीज.
प्रदीप कांबळे यांनी व्यासपीठावर यावं. डॉक्टर प्रदीप कांबळे सभासद आहेत आमच्या दळवी मेडिकल फाउंडेशनचे. आपणे मॅडम या, थोडंसं तुम्ही इकडे या सर, थोडं तिकडे सरका, म्हणजे मॅडम आणि तुम्ही याल कव्हरला.
थोडंसं मागे या ना सर, फोन वाईडला घ्या जरा फोटो.
<laughs> या.
घेतो घेतो यांचं घेतो. यानंतर महिला पत्रकारांमध्ये Chhaya Nangude, Momento news channel.
बघू इकडे समोर.
त्यानंतर सुजाताताई गुरव आणि परवीनताई पानसरे यांनी तयार व्हावं. छाया नानगुडे या. घेतो ना. बाबळे आले का? हनुमंतराव बाबळे आलेले आहेत. <laughs> होय, आज शनिवार आहे आणि हनुमंत आलेला आहे. जोरदार टाळ्या, बोला बजरंग बली की जय. पत्रकारितेतले बजरंग आहेत आमचे हनुमंतराव, शक्तिशाली आहेत, त्यांचं लिखाणही शक्तिशाली आहे.
थोडस. ओके, इकडे पहा समोर.
<laughs> संध्याकाळी छायाताई नानगुडे हे पत्रकार सर्व मित्र आमचे स्नेही जन आहेत, त्यामुळे आम्ही अशी त्यांच्याशी चेष्टा मस्करी करतो. कृपया इतरांनी काही गैरसमज करू नये.
Okay, have look please, take you
चला, छायाताई नानगुडे.
बघू इथे समोर.
smile please.
मी मगाशीच म्हटलं सावित्रीबाई फुलेंचा तिथं फोटो आहे, आपल्याला जाणवलं असेल महिला पत्रकार सुद्धा प्रेरणा घेऊन त्यातनं काम करतायत. त्यानंतर सुजाताताई गुरव येतील आणि मग परवीनताई पानसरे येतील. महिला पत्रकारांसाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या महिला वर्गाकडून तर आल्याच पाहिजेत, आम्ही वाजूच.
Okay, look up, look up please, look up. समोर बघा,
इकडे पहा समोर सगळे.
यानंतर परवीनताई पानसरे. सिक्वेन्स.
समोर बघ ताई, समोर बघ परवीन ताई, समोर बघा.
संतोष डुबल, आपले मत न्यूज चॅनल आलेत ना, संतोष डुबल या.
सगळे समोर इथे. ओके,
त्यानंतर निलेश भुजबळ, दैनिक राष्ट्रसंचार आणि संध्या.
इकडे पहा समोर सगळे.
Okay, have look please.
Thank you.
Nilesh Bhujbal आलेत ना, या. त्यानंतर संतोष आबा काकडे, स्वयंभू चॅनल आणि आपल्याला दिनदर्शिकेचं प्रकाशन करायचं वर या. निलेशजी समोर बघा, हे अत्यंत साधे पत्रकार आहेत आमचे,
Okay, look up please.
इकडे पहा समोर.
स्वतः प्रकाश झोतात राहत नाहीत, पण त्यांची लेखणी अतिशय उत्तम बोलते. धन्यवाद. त्यांच्या भुजांमध्ये बळ आहे आणि हातांमध्ये, लेखणीमध्ये. या. त्यानंतर आता आमचे संतोष आबा काकडे, स्वयंभू चॅनलचे स्वयंभू पत्रकार, त्यांना विनंती करतो की ते आमच्या पांगाराचे आहेत. निष्णाई देवीचा आशीर्वाद आहे, निष्णाई देवीच्या दिनदर्शिकेचं आज प्रकाशन तुमच्या मान्यवरांच्या हस्ते करूया. काका या, आमचे बंडू काका त्यांच्या सोबत येतात आणि बाळासाहेब भिंताडे आलेले आहेत. वैभवजी, मेडिकल असोसिएशनची माणसं बघा आमच्या बरोबर आहेत आणि राष्ट्रवादीचे खंदे नेते आमचे
समोर बघा. ओके, समोर बघा.
खंबीर, विषय गंभीर, तिथं बंडू काका खंबीर.
सर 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 समोर. स्वानंद.
आहेत ती सगळी घेतो. कलाताई व्यासपीठावर या ना, माजी नगराध्यक्षात आमच्या आणि संस्थेच्या प्रतिनिधी आहेत. महिला हव्यात ना, असं कसं आमच्या महिला प्रतिनिधी आहेत. अहो ताई या, ताई या ना, प्रकाशन आहे, पुस्तक प्रकाशन आहे, दिनदर्शिका प्रकाशन आहे. कलाताई फडतरे आमच्या प्रथम नागरिक आहेत saswad नगराध्यक्षाच्या आणि आम्हाला कायम 20 वर्ष सहकार्य आहे त्यांचं. यानंतर विष्णुदादा भोसले, पुणेरत्न सायं ज्योतिर्गमय याचे विष्णुदादा भोसले यांनी देखील यावं. त्यानंतर गौरव कोलते एक राहिले.
ए ताई जरा मागे जा.
डायरेक्ट उचलून घ्यायचं, ढकलायचं.
कर कर
सगळे मागं घेतो मी, थांब जरा.
अरे भरत नाही.
आई
ओके, आला मी लुक प्लीज. समोर बघा सगळ्यांनी.
घे थोडस माग, बसणारच नाही फोन मध्ये पण.
कॅमेरा आहे ना, कॅमेरा चालू आहे, फक्त तुम्ही समोर बघा.
या मागे थोडस. ओके, सगळे समोर पाहिजे.
बंडू बघा. ओके, have look please. ताई समोर बघा, नंतर कॅलेंडर बघा, इकडे अगोदर बघा हे कॅलेंडर.
Thank you.
वाघ साहेब, तुमच्या कामाला आता निष्णाई देवीचा आशीर्वादही मिळालाय. यानंतर गौरव कोलते, पूर्ण नाव द्या, पूर्ण नाव द्या.
सगळ्यांना घ्या.
योगेश खुटवड का आहे, घेतलेली आहेत नाव. काही जणांची नावं क्रमवारी बदलली आहे, त्यामुळे कृपया गैरसमज करू नका. यानंतर गौरव कोलते कुठे आहेत आमचे? कैवारी मराठाचे गौरव कोलते गेले, बरं ठीक आहे.
ठीक आहे, चल घे पुढचं.
पुढचे चंद्रकांत चौरकर, प्रभात पोलीस नामा आलेले आहेत ना. यानंतर विक्रम माळवतकर, बाळकडू आणि पब्लिक सिटी न्यूज जे आहे. अहो एक आनंदाची बातमी बघा, आता ज्यांचा आपण सत्कार करतोय ते वंदे मातरम संघटनेचे इथले स्थानिक पदाधिकारी आहेत विक्रम माळवतकर. त्यांच्या पत्रकारितेच्या नावातच बाळकडू आहे आणि पब्लिक सिटी न्यूज आहे, त्यामुळे ते
बघू इकडे
समोर बंडू काका समोर
योग जुळून आला.
समोर.
बघा, बंडू काका समोर बघा.
ओके.
विक्रम माळवतकरानंतर योगेश खुटवळ बाळकडूचेच आणि भरत नाना निगडे राहिले आमचे लोकमतचे. भरत
भरत दादा चल,
हॅलो,
भरत निगडे.
हा मॅडम शूट मध्ये करतो नंतर phone.
Okay, look up please, look up please.
अरे झूम कर.
भरत.
ओके, सगळे समोर इथे.
यानंतर आमचे विष्णुदादा भोसले राहिले होते मगाशी पुणेरत्नाचे, सायं ज्योतिर्गमय या दैनिकाचं देखील ते काम करतात, संपादक.
त्या हातातलं कॅलेंडर. ओके, इकडे पहा समोर. ओके सर,
धन्यवाद.
बॅग कुठे ठेवल्या
यानंतर योगेश खुटवड बाळकडूचे. भरत ना थांबा, तुमचं घ्यायचं.
इकडे ह्या साईडला आहे ना सर. ओके, इकडे पहा समोर. ओके,
वाघसाहेब, आमच्याकडे काटेबारसची जोरदार यात्रा असते, तिथं योग्य ठिकाणी ते बरोबर काटे टोचतात <laughs> ज्यांना टोचायचे आणि बरोबर फुलं व्हायची तिथं फुलं वाहतात. असे आमचे भरतदादा निगडे गिरा गुळूंच्या या भागात काम चालू आहे त्यांचं. यानंतर मंगेश गायकवाड राहिलेत प्रभात नवराष्ट्राचे, मंगेश दादा गायकवाड या. आणि त्यानंतर हा राजेश काकडे आलेत का? राजेश काकडे त्यांचाही एक सत्कार घ्यायचा. नाही झालं, आता दोनच राहिले आणि मेन ग्रुप घेतो. पुणे जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष सुनील दादा लोणकर यांनी ग्रुप फोटो घ्यायचा असं ठरवलंय पत्रकारांचा, त्यामुळे कोणी कृपया जाऊ नका. याच्यानंतर आभार प्रदर्शन होईल, तुम्हाला अल्पोपहाराची सोय आहे मागे, कृपया जाऊ नका. आमच्या विनंतीला मान देऊन थोडा वेळ थांबा.
समोर पहा इथे. ओके,
तुमचे दोन आहेत आता, तुमचे दोन. धन्यवाद. राजेश काकडे गेले का? हा घे त्यांचं. हा संतोष काका वर या. आता दोन महत्वाचे आमच्या या कार्यक्रमामध्ये योगदान देणाऱ्या पत्रकारांचा सत्कार आहे, ज्यांची ऑडिओ घेतो मी आता 2 मिनिट.
इकडे पहा समोर.
अशोक कुंभार आलेत का? या या. एक हे सुद्धा ज्येष्ठ पत्रकार आहेत. अशोक दादा लवकर या, थोडं विनंती. आणि अशोक दादांचा सत्कार झाल्यावर दोन महत्वाचे पत्रकार ज्यांनी या कार्यक्रमात खूप मोठं योगदान दिले, ज्यांची ऑडिओ व्हिज्युअल तुम्ही मगाशी बघितली आणि या कार्यक्रमाचं छायाचित्रण ज्यांचे चिरंजीव गणेश शिंदे करतायत, असे आमचे वृत्त छायाचित्रकार, पूर्वीचे ETVचे प्रतिनिधी जगदीश दादा शिंदे यांना मी व्यासपीठावर येण्याची यानंतर विनंती करतो. अशोक दादा कुंभार, तुम्ही सत्कार स्वीकारावा, ज्येष्ठ पत्रकार आहेत आमचे.
बघू इकडे समोर.
अशोक दादा सन्मान स्वीकारा. पत्रकार दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा. या जगदीशराव, एकदा जोरदार टाळ्या आपल्या जगदीश दादासाठी. ह्याच्यानंतर त्यांचा घेतो. काकडे सरी आले, धन्यवाद. केशव काकडे योग गुरु आले. समोर बघा शिंदे साहेब, समोर बघा. त्यांना नेहमी कॅमेऱ्यातनं मागं बघायची सवय, त्यामुळे समोर पहिल्यांदाच बघतायत. या चला, अभिनंदन.
दळवी सर.
आणि दुसरे आमचे पुणे जिल्हा पत्रकार संघाचे तुमचे सहकारी मित्र सुनील दादा लोणकर हे सुद्धा पत्रकार आहेत, त्यांचा सत्कार राहिलाय.
वा वा वा, चला ओके. यानंतर मी या कार्यक्रमासाठी सगळेजण उपस्थित राहिले, कोणाचं नाव राहिलंय का प्लीज कृपया सांगा. नाना पत्रकार बंधू भगिनींना विनंती आहे, चुकून कोणाचं आमच्याकडनं.
कोण राहिले का धर्माधिकारी साहेब?
अहो ऐका ना, आपले आणखीन जे आजचे अतिथी आहेत ते सुद्धा पत्रकारच आहेत ना. MG Shelar, Laxman Dharmadhikari यांचा सत्कार राहिला होता या व्यासपीठावर. बापू मुळीक झाला ना बापू?
अमोल दादा कोण राहिले का?
झालं झालं.
झाले झाले,
बर, राजाभाऊ टकले इथं आलेले आहेत, बाळासाहेब भिंतडे आले आहेत, मी मगाशी उल्लेख केला, कलाताई आले आहेत, सगळेच मान्यवर.
चला.
लक्ष्मण धर्माधिकारी या तुमचा झाला की आपण मग डॉक्टर मंजुषाताई राजेश दळवी कृपया व्यासपीठावर या.
आमच्या सगळ्यांतर्फे दळवी फॅमिलीचा घ्या, सर्व पत्रकारांच्या वतीने.
बर चालेल. अनिल माने साहेब आलेले आहेत, नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य, त्यांचे देखील स्वागत.
इकडे पहा सर.
धर्माधिकारी साहेब समोर बघाय.
एक आपले पत्रकारांनी छोटी विनंती केली की ज्यांनी आमचा सत्कार केला त्यांच्याबद्दल कृतज्ञता म्हणून पत्रकारांच्या वतीनं MG Shelar sir Dalvi परिवाराचा सत्कार करतील आणि आभार प्रदर्शन होऊन एक ग्रुप फोटो होईल आणि कार्यक्रम समाप्त होऊन अल्पोपहाराचा आस्वाद घ्या. अनिल माने, नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य, स्वागत व्यासपीठावर यावं. या तुमच्या दोघांचा सत्कार ते करतात.
मॅडम, तुम्ही दोघं इकडे.
दळवी मेडिकल फाउंडेशनच्या आता हे आम्ही पडद्या पुढचे कलाकार दिसतोय, पडद्या मागच्या कलाकारांचा देखील सत्कार करू. झाला सत्कार? हा या बोला.
आजचा जो कार्यक्रम आयोजित केला आहे पत्रकार दिनानिमित्त, हे दळवी फाउंडेशनचे जे प्रमुख आहेत यांना purandar पत्रकार संघ, पुणे जिल्हा पत्रकार संघ आणि राज्य पत्रकार संघ, saswad शहर पत्रकार संघ, ज्या संघटना असतील आपल्या इथल्या सर्व पत्रकार संघाच्या वतीने मी त्यांच्या भावी कार्यास हार्दिक शुभेच्छा देतो आणि एक विनंती करतो, आम्हाला जरा आधार आला आहे, कारण माझा उपचाराचा खर्च मला आता पेलवत नाही, मी इथे येऊन राहतो. त्यांनी जे जे आमच्या कोणी अडचणी देतील त्यांना सहकार्य करावं, त्यांना उपचार करावा एवढी विनंती करतो आणि त्यांनी आमचा सत्कार स्वीकारावा अशी आग्रहाची विनंती करतो.
शेलार साहेब, तुम्ही सगळे पत्रकार समाजाचं आरोग्य सांभाळता. आता पत्रकारांचं आरोग्य सांभाळण्याची जबाबदारी दळवी मेडिकल फाऊंडेशन घेतील, तुम्ही काही काळजी करू नका.
बघू समोर. Thank you.
धन्यवाद. मी दळवी मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी आभार प्रदर्शन करावं आणि यानंतर एक ग्रुप फोटो होईल आणि अल्पोपहाराचा आस्वाद घेतल्याशिवाय कोणीही जायचं नाही.
खरं तर सकाळपासून ज्यांनी कार्यक्रमात जान आणली, विनोद, हास्य, टाळ्या या सर्वांनी कार्यक्रमाला रंगत आणली. तर हाच कार्यक्रम नाही तर saswad शहरात purandar कोणताही कार्यक्रम असला तर स्वानंददादा लोमटे यांचा सन्मान वैभव वाघ साहेब आणि दळवी फाउंडेशनच्या वतीनं होतोय, त्या सत्काराचा स्वीकार करावा. हॉस्पिटलचा जो स्टाफ आहे तर त्यांनी आभारानंतर अगदी आभार आणि त्यांच्यानंतर एक ग्रुप फोटो.
बोला मॅडम, बोला.
नमस्कार. नमस्कार. नवीन वर्षाच्या सगळ्यांना शुभेच्छा आणि आज 6 जानेवारी पत्रकार दिनाच्याही आजच्या सगळ्या पत्रकारांना हार्दिक शुभेच्छा. आभाराचा भार कशाला, आता फुलांचे हार कशाला, हृदयामध्येच घर बांधूया, अशा घराला दार कशाला. आजच्या कार्यक्रमाचा आभार प्रदर्शन हे मी दळवी मेडिकल फाउंडेशनची सचिव म्हणून माझ्याकडे करते. सर्वप्रथम या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी श्री वैभव पंडित वाघ तसेच शेलार सर, सुनील लोणकर सर यांचे मनपूर्वक आभार. त्यांनी आपला अमूल्य वेळ या कार्यक्रमासाठी आज आम्हाला दिलेला आहे. यानंतर मी saswad पत्रकार संघ, purandar तालुका मराठी पत्रकार संघ यांचेही मनपूर्वक आभार मानते. आजच्या कार्यक्रमाचे सर्व सन्मानित पत्रकार, त्यांचे कुटुंबीय यांचे पण आभार. आजचा कार्यक्रम यशस्वी करण्यामागे ज्यांचं मोलाचं सहकार्य लाभलं असे purandar असोसिएशनचे सदस्य, मोहिनी टी ग्रुपचे सदस्य, टायगर हिल ग्रुपचे सदस्य आणि देदक्का पालखीतळ ग्रुपचे सर्व सदस्य यांचेही मनापासून आभार. आजच्या या कार्यक्रमामध्ये जे ध्वनिमुद्रण, साऊंड सिस्टीम, छायाचित्रण तसेच अल्पोपहाराच्या व्यवस्थापनाचेही मनापासून आभार. आजच्या पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छांना उपस्थित राहून तुम्ही आजचा कार्यक्रम जो चार चांद लावलेत त्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार. सर्व मित्रपरिवार, दळवी फाउंडेशनचे सर्व सभासद, हॉस्पिटलचे सर्व कर्मचारी आणि सगळ्यात शेवटी लास्ट बट not least आजच्या कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालक स्वानंद लोमटे यांचे आभार. मूल्य आपुले उपस्थितीचे आम्ही मनापासून जाणतो, म्हणूनच आम्ही आपुले मनापासून स्वागत करतो. धन्यवाद.